काल अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनी लोक जनशक्ती पार्टीच्या वतीने पंचायत समिती जावलीच्या भ्रष्ट आणि भोंगळ कारभाराच्या विरोधात लोक जनशक्ती पार्टीच्या माध्यमातून मी करण गायकवाड, लोक जनशक्ती पार्टीचा लेबर सेल प्रदेशाध्यक्ष, बेमुदत उपोषणास बसलोय. गेल्या पाच वर्षामध्ये शासकीय केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून विविध निधी जे ग्राम विकासासाठी जे निधी आले त्या ग्राम विकास निधीसाठी जे जे कामं झालेत त्या कामांचं कोणता दर्जा न तपासता सर्व बिलं काढण्यात आलेली आहेत. तर हा दर्जा तपासला कुणी आणि ही बिलं काढली कशा पद्धतीने याचा खुलासा होणं गरजेचं आहे. तर माझी एकच सीओ मॅडमकडे आणि इथल्या प्रशासनाकडे विनंती आहे की जे कोणी हे चुकीच्या पद्धतीने या अधिकाऱ्यांनी बिलं काढलेली आहेत त्या अधिकाऱ्यांवरती त्वरित गुन्हे दाखल व्हावेत आणि त्यांच्यावरती कठोरमधली कठोर कारवाई व्हावी आणि जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत लोक जनशक्ती पार्टीच्या वतीने इथे बेमुदत आंद बेमुदत उपोषण सुरूच राहील.